सकाळचे वातावरण आणि मस्त वसमत रोडने आम्ही निघालो वसमतपासून असलेल्या जवळच एका मंदिराला भेट द्यायला. सकाळचे वातावरण होते तरी पण मात्र उन्हाचा त्रास होत असल्यामुळे थोडंसं पाणी घेतलं आणि तिथून पुढे आमचा प्रवास सुरू झाला. प्रवासात पुढे डोंगराई पूर्णपणे हिरव्यागार झालेल्या झाडी आम्हाला पाहून मन माझं आकर्षून गेलं होतं. खरे जर पाहिलं तर 4-5 दिवसापूर्वी इथे पाऊस पडला होता, त्यामुळे इथे वातावरण थोडंसं आल्हाददायक वाटत होतं. शेवटी मंदिराच्या पायऱ्या कधी चढतो असे नाही झालं, परंतु शेवटी मंदिर दिसले आणि पायऱ्या चढायला सुरुवात केली. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच मंदिराची एक छानशी मूर्ती ती आम्हाला पाहायला मिळाली. कुरमाई देवी संस्थान सेलू हे तिथलं गाव. या गावाच्या बाजूला एका उंच टेकडीवर हे मंदिर पाहायला मिळते. मध्ये आरत्या, त्यानंतर अगरबत्तीचा धूप आणि मूर्त्या पाहून मन प्रसन्न झालं. आजूबाजूचं वातावरण पाहता खूपच छान आणि पूर्णपणे उंच डोंगरावर बाजूला जुनोना हाल्टपासून जाणारा रेल्वे मार्ग आणि भाविकांची इथे रेलचेल कायमस्वरूपी असते. दिवसाला नाही म्हणलं तरी अनेक भाविक इथे दर्शनासाठी येतात. यावेळेस वधूवरसुद्धा देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी येतात. निसर्ग पाहून खूपच मन प्रसन्न झालं आणि आजचा रविवार चांगला गेला याचा आनंदसुद्धा गगनात मावत नव्हता. इथे मोकळी जागा पण पाहायला मिळते, जिथे पूर्णपणे गाडी पार्किंगसाठी व्यवस्था आहे. उंचावर असल्यामुळं इथे पाण्याची व्यवस्था पण छान गावकऱ्यांनी केलेली आहे आणि आजूबाजूचा परिसर हिवाळ्यात आणि पावसाळ्यात तर पाहण्यासारखाच आहे. सदा कच्चा रस्ता आहे, परंतु वर गेल्यावर थकवा पूर्णपणे निघून जातो. असं हे मंदिर पाहता क्षणी मनात भरून गेलं आणि जवळची हिरवईसुद्धा. आता सध्या रखरखतं ऊन होतं, परंतु उन्हाचा तेवढा काही त्रास वाटला नाही, कारण उंचावर गेलो होतो ना, मग थंड हवेचे मस्तपैकी झुळूक येत होते. आणि अशाच या परिसरात आम्ही आमचा रविवार घातला. तुम्हीसुद्धा या मंदिराला नक्कीच भेट देऊ शकता. तर यायचं कसं, चोंडी आंबापासून जवळच पूर्वेला 3 किलोमीटरवर.